अतिक्रमण सोडा नाहीतर होईल बोभाटा, पाचोरे ग्रामस्थांचा इशारा. जिल्ह्यात ठिकठिकाणी सरकारी जमिनीवर अतिक्रमण करण्याच्या घटना घडत असताना निफाड तालुक्यातील पाचोरे खुर्द ग्रामपंचायतीत अशाच प्रकारे अनेकांनी जमिनीवर अतिक्रमण करून बेकायदेशीर जमिनींचा वापर करताना दिसत आहेत. सदर अतिक्रमणाबाबत दोन दिवसात निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. पाचोरे खुर्द येथील गायरान जमिनीवर अनेकांनी अतिक्रमण केल्याचे आढळून आले असल्याने येथील ग्रामस्थ संतप्त झाल्याचे चित्र आहे. सदर ग्रामपंचायत क्षेत्रात अनेक ठिकाणी जमिनीवर अतिक्रमण केले असून सदर अतिक्रमण काढण्याबाबत ग्रामपंचायत व शासकीय स्तरावर मागणी करणार असल्याचं पाचोरे खुर्द ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते संदीप नागरे व नाना सांगळे यांनी सांगितले. याबाबत शासन स्तरावर ग्रामस्थांच्या वतीने मागणी करणार असल्याची माहिती मिळत आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी नाना सांगळे, प्रतिनिधी, लासलगाव.